हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. बत्तीसाव्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तात्पर्य, या श्लोकामध्ये भगवंत स्पष्टपणे सांगतात की भक्तीमध्ये उच्च आणि नीच वर्गातील लोकांमध्ये मुळीच भेदभाव नसतो. तर भेदभाव कशा रीतीने केला जातो सामान्यतः जगतामध्ये? स्त्री पुरुष, लहान मोठा, शिक्षित अशिक्षित, गरीब श्रीमंत, या देशातला परदेशातला, काळा गोरा, अशा विविध प्रकारे या भौतिक जगतात जगताना आपण शारीरिक स्तरावरून सगळे हे भेद बघत असतो. कुणी कुठच्या वर्णातला आहे, वर्ण कोणते आहेत? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र. वेगवेगळे आश्रम आहेत, ब्रह्मचारी आश्रम, गृहस्थ आश्रम, वानप्रस्थाश्रम, संन्यास आश्रम. तर कुणीही कुणीही कुठच्याही वर्णातला असो, कुठच्याही आश्रमातला असो, कुठेही राहणारा असतो, तो व्यक्ती भगवान श्रीकृष्णांची भक्ती करू शकतो. तर भक्तीमध्ये कोणताच असा भेदभाव नसतो. का? कारण सगळेच आपण जे जीव आहोत ते भगवंतांचे अंश आहोत. आणि ही जी भगवान श्रीकृष्णांची भक्ती करायची असते त्यामध्ये महत्वाचं काय आहे? भक्ताचा प्रामाणिकपणा, भक्ताचा सेवाभाव, भक्तिभाव हे महत्वाचं आहे. आणि ह्या ज्या काही उपाधी आहेत, आपल्याला काही पद असतात, आपण कोणाची तरी आई आहोत किंवा कोणाची मुलगी आहोत, कोणाची बहीण आहोत, एवढे शिकलेले आहोत, या घरातले आहोत, या गावातले आहोत, तर अशा काही वेगवेगळ्या आपल्याला उपाधी असतात. मात्र ही भक्ती आहे त्यामध्ये उपाधी भगवंतांद्वारे बघितली जात नाही. मग अपेक्षित काय आहे की भक्ती आहे ती अखंडितपणे केली पाहिजे. आणि आध्यात्मिक गुरु आहेत त्यांचे जे आदेश आहेत, आज्ञा आहेत, त्यांचं पालन करत ही भगवंतांची भक्ती केली पाहिजे. पुढे वाचूया. भौतिक संकल्पनेनुसार असे विभाजन असते, परंतु जो दिव्य भगवत भक्तीमध्ये निमग्न झालेला असतो त्याच्या दृष्टीने असा भेदभाव मुळीच अस्तित्वात नसतो.
तर या समाजामध्ये आपल्याला हा भेदभाव दिसतो का? कारण शारीरिक स्तरावर राहून सगळी कार्य होत असतात. पण जेव्हा आपण अधिकृत परंपरेतील भक्तांकडून ज्ञान घेतो तेव्हा आपल्याला कळतं मी कोण आहे, मी हे शरीर नाहीये, मी तर आत्मा आहे, जीवेर स्वरूप आहे कृष्णेर नित्यदास. तर हे जेव्हा जाणतो व्यक्ती आणि भक्तांच्या मार्गदर्शनामध्ये भगवंतांची भक्ती करतो तेव्हा तो काय आत्मा स्तरावर भक्ती करायला लागतो. तर हे जे शारीरिक भेदभाव आहेत ते या आत्मा स्तरावर उपस्थित नसतात, अस्तित्वात नसतात. तर वैष्णवाचार्य हा मुद्दा समजवताना म्हणतात की जगतातली प्रत्येक व्यक्ती ही भक्ती करू शकते, प्रत्येकासाठी आध्यात्मिक जगतामध्ये स्थान उपलब्ध आहे. तिकडे जागा फुल झाल्यात असं नसतं. जसं आपण म्हणतो ना, अरे माझ्या मुलाला प्रवेश घ्यायचा आहे पण त्या कॉलेजच्या सर्व जागा भरल्या आहेत त्या विषयाच्या, त्या इयत्तेच्या, तर तसं मात्र आध्यात्मिक जगतात नाहीये. आध्यात्मिक जगतात आपल्या आपण सगळे जे आहोत सगळ्या जीवांसाठी भरपूर जागा उपलब्ध आहे. प्रत्येक जणाला भगवंतांची भक्ती करण्याचा अधिकार आहे. आणि एक आपण फार महत्त्वाचं जाणून घेतलं पाहिजे की या भक्तीमध्ये कोणतीही स्पर्धा नाहीये. जसं धावण्याच्या स्पर्धेचं उदाहरण आपण जर घेतलं तर धावण्याच्या स्पर्धेत एक जण आहे तो पहिला येतो आणि तो पहिला आलेला व्यक्ती आहे तो इतरांना मागे टाकतो. म्हणजेच काय, इतरांकडून पहिला क्रमांक हिरावून घेतला जातो. मात्र भगवान श्रीकृष्णांची भक्ती करणं आहे त्यामध्ये अशी स्पर्धा नाहीये. समजा आपण दृढपणे भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेमध्ये मग्न आहोत आणि आपल्याबरोबरच एखादा भक्ती करणारा व्यक्ती आहे, तो तीव्रतेने भक्ती करतोय, तर त्यामुळे आपलं जे भगवंतांच्या धामात जाणं आहे ते लांबतं असं नाहीये. जसं बघा, दोन जण एका ऑफिसमध्ये एका पदासाठी प्रयत्न करत आहेत, एकाचीच तिथे निवड होते, म्हणजे दुसऱ्याला त्या पदापासून वंचित केलं जातं. पण तसं मात्र या भक्तीमध्ये होत नाही. जो कोणी भक्तांचं मार्गदर्शन घेतोय, भक्त संघामध्ये भगवान श्रीकृष्णांचा आश्रय घेऊन प्रामाणिकपणे भक्ती करतोय, असा भक्त आहे तो नक्कीच यशस्वी होतो. तर एक आपण जाणलंय की दुसऱ्याच्या भक्तीतल्या प्रगतीमुळे आपली भक्तीतली प्रगती आहे ती कमी होत नाही.
आणि त्यामुळे आपल्याला समजवलं जातं की आपण सुद्धा दृढपणे भगवान श्रीकृष्णांची भक्ती करायची आहे आणि त्याचबरोबर इतरांना सुद्धा भगवंतांची भक्ती करण्यासाठी, भक्तीत प्रगती करण्यासाठी प्रेरणा देत राहायचं आहे, मदत करायची आहे. तर भक्तांची सेवा करणारा जो कोणी भक्त आहे तो भगवंतांना खूप आवडतो. जसं श्रील प्रभुपाद प्रवचनात सांगतात की कुणी भगवान श्रीकृष्णांच्या या भक्तीचा प्रामाणिकपणे प्रचार करतो आहे तर त्याला, म्हणजे एक व्यक्ती आहे जो स्वतः कृष्ण भक्तीचा प्रामाणिकपणे प्रचार करतो आहे, दुसरा कोणी व्यक्ती आहे तो या पहिल्या व्यक्तीला या प्रचार कार्यामध्ये काही मदत करतो आहे, आणि तिसरा एक व्यक्ती आहे जो या दोघांनाही प्रचार करण्यासाठी प्रेरणा देणारा आहे. तर या तिघांचीही या आध्यात्मिक कार्यामुळे आध्यात्मिक प्रगती होते. म्हणजे आपण जो कोणी स्वतः प्रचार करतोय किंवा त्याला मदत करणारा आहे किंवा त्याला प्रेरणा देणारा आहे, सगळ्यांनाच ही कृष्ण भक्ती प्रचाराचा फायदा होतो. तर यावर आधारित श्री भगवान श्रीकृष्ण आहेत ते श्लोक सांगतायत अठराव्या अध्यायामध्ये. ते श्लोक आहेत अडसष्ट आणि एकोणसत्तर. तर अठरा पॉईंट अडसष्ट हा श्लोक आहे, त्याचं भाषांतर वाचते आहे. भगवंत अर्जुनाला म्हणताहेत, जो कोणी भक्तांना हे परमगुह्य रहस्य सांगेल त्याला निश्चितपणे शुद्ध भक्ती प्राप्त होईल आणि अखेरीस तो माझ्याकडे परत येईल, यात मुळीच संशय नाही. तर हा जो भगवद्गीतेचा संदेश आहे तो जो कोणी इतरांना देतो आहे तर त्याला शुद्ध भक्ती प्राप्त होईल आणि तो माझ्याकडे येईल, यात कोणतीच शंका संशय नाही. आणि अठरा पॉईंट एकोणसत्तर म्हणजे भगवंत म्हणता आहेत की त्याच्यापेक्षा मला अधिक प्रिय असा कोणीही सेवक नाही जो भगवंतांच्या भक्तीचा प्रसार करतो आहे, प्रचार करतो आहे, तर त्याच्यापेक्षा मला अधिक प्रिय असा कोणीही सेवक या जगतामध्ये नाही. तसेच त्याच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणी होणारही नाही. तर या श्लोकांच्या आधारे आपण जाणू शकतो की इतर कोणाची भक्तीतली तीव्रता वाढली त्यामुळे माझी भक्ती कमी होईल असं भयात मी राहायचं नाहीये. मी माझा प्रामाणिकपणे भगवंतांची भक्तिमय सेवा करण्याचा प्रयत्न चालूच ठेवायचा आहे. इतरांची वाहवा होते, इतर जण भक्तीत खूप प्रगती करतायत तर त्यांच्यावर मी जळणं किंवा त्यांच्याबद्दल वाईट बोलणं, त्यांची निंदा करणं, त्यांची असूया करणं असे कार्य आपण करायचे नाहीयेत.
पुढे वाचूया. परमगती प्राप्त करण्याचा प्रत्येकाचा अधिकार आहे. तर भक्तीमध्ये प्रगती करणं हा काय आहे, प्रत्येक जीवाचा अधिकार आहे. तो भगवंतांचाच अंश आहे आणि त्याला ज्ञान मिळालंय तर तो भक्ती करू शकतो. असं नाहीये की अरे हा या प्रांतात राहत नाहीये मग त्यांनी भक्ती करू नये, असं कोणताच नियम नाहीये. प्रत्येकाचा अधिकार आहे की तो भक्ती करू शकतो आणि भगवंतांचं धाम प्राप्त करू शकतो, परमगती प्राप्त करू शकतो.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.